मित्रांनो, माझ्या हातात जे फूल तुम्ही बघताय ही आहे अंबाडी. अंबाडीचा हा लाल भडक प्रकार अतिशय दुर्मिळ आहे. अंबाडी म्हणजे इंग्लिशमध्ये रोझेला. हिचा मुख्यतः वापर केला जातो ती तिच्या बोंडांच्या पाकळ्यांचा. तिच्या बोंडांना ज्या पाकळ्या असतात त्यापासून सुंदर असा आंबट गोड जॅम, जाली, सरबतही ही तयार केली जातात आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन सी आणि आयर्न असतं. त्याच आंबाडीचा हा एक प्रकार आहे. फक्त ह्या आंबाडीची ही बोंडं लहान असल्यामुळे तुम्ही जर बघाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाकळ्या मिळत नाहीत, पण ह्याच्या पानांचा आकार आणि ह्या पानंसुद्धा ही आंबट असतात, त्यामुळे ह्या पानांचा उपयोग आपण वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये करू शकतो. तर अशी ही लाल आंबाडी, अशा आपल्याकडे तीन प्रकारच्या आंबाडी आहेत. आता आपण बघूयात पुढच्या प्रकारची आंबाडी जी सर्रास सगळीकडे लावली जाते आणि तिच्या पाकळ्यांचा उपयोग केला जातो. मित्रांनो, ही आहे आंबाडीची दुसरी जात आणि हिची लागवड मोठ्या प्रमाणात सगळीकडे केली जाते. हे कोरड्या हवामानातलं पीक असल्यामुळे मुख्यतः मराठवाडा, विदर्भ या भागात तिची लागवड होते. ह्याच्यात तुम्ही फरक जर बघितला तर ही आंबाडीचं देठ लाल आहे, बोंड लाल आहेत आणि फूल मात्र छान फिक्कट गुलाबी कलरचं आहे. आणि हिची लागवड केली जाते ती ह्या तिच्या बोंडांकरता. तिच्या बोंडा बोंडांच्या ज्या पाकळ्या आहेत त्या पाकळ्या जर तुम्ही खाल्ल्यात तर अतिशय आंबट अशा सुंदर त्यांचा चिंचेसारखा असा एक हे असतो, फ्लेवर असतो. आणि ह्यापासून विविध प्रकारचे हर्बल टी, विविध प्रकारचे जॅम, जेली हे बनवले जातात. त्याचबरोबर याच्यामध्ये व्हिटॅमिन सी हे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे अनेक आयुर्वेदिक औषधांमध्येही याचा उपयोग होतो. हा आहे आंबाडीचा दुसरा प्रकार. आता आपण आंबाडीचा तिसरा प्रकार बघूयात. मित्रांनो, हा आहे आंबाडीचा तिसरा प्रकार. ही आहे ग्रीन म्हणजे हिरव्या कलरची आंबाडी. ह्याचं पानही हिरवं, फूलही थोडंसं पांढरटसर हिरवं झाक असलेलं आणि याची बोंडं पण हिरवी होती. पण ह्या पावसामुळं ही जरा लवकरच आपली वाळली आणि ह्याची आत्ता आपल्याला फुलं बघायला मिळत नाही आहेत. पण आता तुम्ही जर बघितलं तर ह्याच्या बोंडांमध्ये आता हे ह्याचं बी तयार झालेलं आहे आणि आता हे बी आपण लावून ह्यापासून नवीन रोपं तयार करणार आहोत. तर अशा ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या आंबाडी बघायला आपल्या आनंदमळ्याला नक्की भेट द्या.